नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या 6 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. एका व्हिडिओमध्ये साई गाय, साई गाय दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या व्हिडिओमधला जोडा दुसरी कारोडी दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या सहा सहा दात अर्धाल्या कुण्या दोन्ही कावडी 18-19 लिटर पिळाल्या. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात कारोडी एकदम टॉपच्या कालोडी एकदम टॉपचे बच्चे ABS जातीचे दोन्ही कारोडी, दोन्ही कारोडी 10-10 12-12 दिवस बाकी. हिला वाडा ना एकदम टॉपच्या कालोडी, एकदम टॉपच्या कारोडी वाडा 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 मोठ्या मापाच्या कारोडी 18-18 लिटर पिळायला कारोडी. आता दोन्ही सहा सहा दात दाताला जवळ धरा ना. आणि टॉपचा जोडा आणि टॉपचा जोडा वासरांची क्वालिटी बघा. राहू दे उभे. बिग साईजची बच्ची दोन्ही. काळ 18 लिटर पिळली, ही वासरूसुद्धा 18 लिटर पिळलं. जात पहा वासराची टॉपचा ABS जातीचा जोडा एकच नंबर टॉपच्या कालोडी. वासरा चेहरा पहा, दोन्ही वासरं एकदम टॉपची, दोन्ही कारोडी एकदम टॉपच्या. एक नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, ह्यो 2 नंबरचा जोडा. या दोन्ही गाया 18-18 लिटर पिळायला माग झोपला. आता दुसऱ्यांदा आता कडदात करते दोन्ही गाया दाताला. आता सहा दात कुणी अर्धाल्या. दोन्ही गाया एकदम टॉपच्या, दोन्ही गाया एकदम टॉपच्या. गाय नित्तळपणा पहा गायांचा खालचा दम्मा घ्या. 18-18 लिटर 19 लिटर पिळ्या गाय. बोजे पहा गायांची 10-10 12 वर्षाच्या कच्च्या गाय. आणि टॉपचा जोडा एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा. दोन्ही गाय एकदम टॉपच्या, दोन्ही गाय एकदम टॉपच्या. उभे राहू द्या ना. गायचं मोकळेपणा पहा. 10-10 12 वर्षाच्या कच्च्या गाय एकदम टॉपच्या गाय. दोन्ही गाय मोठ्या मापाच्या पहा. गायचं बांधा पहा गायांचा मोठ्या मापाच्या गाय. 2 नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जोडा. ह्या दोन्ही कावडी मागचा आपला 16-16 लिटर पिळायला. आता दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धाल्या दोघीचे पण. एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा. 16-16 लिटर पिळायला. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात कोणी अर्धाल्या. एकदम पॅचची बच्चे दोन्ही पण. दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या वासरांची बोजे बघा. 8-8 दात दुसऱ्याच्या कच्च्या कारोडी. दोन्ही टॉपचा जोडा, दोन्ही टपचा जोडा. दोन्ही दात सहा दात कोणी अर्धाले. आणि टॉपच्या कालोडी एकदम टॉपच्या कालोडी. राहू दे, उभे राहू द्या, काय उडू नका ना. आणि टॉपच्या कालोडी वाडा आता. ह्यो 3 नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 6 मांड्यावरच्या गाई इथलं उपलब्ध झालेले आहे, विक्रीसाठी उपलब्ध झाली. हे 1 नंबरचा जोडा, ह्यो 2 नंबरचा जोडा. सर्व गाय एकदम टॉपच्या, सर्व गाय एकदम टॉपच्या. ह्यो 3 नंबरचा जोडा. धन्यवाद.